सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण निफ्टीला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं लाईव्ह मार्केटमध्ये अनालिसिस करणार आहोत. त्यासोबत बँक निफ्टीला सुद्धा ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये अनालिसिस करायचं आहे. चला तर मग फारसा वेळ न घालवता या ठिकाणी आपण या लाईव्ह मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात. सुरुवात करायची आपल्याला हिस्टॉरिकल डेटापासून. आता 9:23 झालेली आहे आणि या ठिकाणी मार्केट ओपन झालेलं आहे. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं होता, तो कुठे शिफ्ट झाला का, ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला इथं अभ्यास करायचा आहे. Good morning Siddhu sir. हा हिस्टॉरिकल डेटा 9:15. सपोर्ट WTT आहे 23,000 वर. सपोर्ट आहे कशाचा? सपोर्ट व्हॉल्यूमचा. हे बघा, सपोर्ट व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे 22,600 इथे, परंतु या व्हॉल्यूमला धोका देऊन OI in the मनी मध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं स्क्रीन झूम आउट करतो मी, जेणेकरून तुम्हाला इथं दाखवणं सोपं होईल. या ठिकाणी व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप म्हणजे कसा, या 22,600च्या व्हॉल्यूमला धोका देऊन हा OI 23,000 इथे येण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. Resistance stable strong, resistance strong, support WTT. पुढे पाहूयात, पुढे पाहूयात. 9:16 हा सपोर्ट फक्त व्हॉल्यूम इथं WTB होण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु OI 22,500 वरून 23,000 वर येण्याचा प्रयत्न करतोय. जोपर्यंत हा OI या ठिकाणी 74% होणार नाही तोपर्यंत मार्केट बेरिश होणार नाही. रेजिस्टन्स या ठिकाणी बेरिश म्हणजे WTB झालेला आहे. Resistance WTB Support WTT. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, 22,600 वरून ही व्हॉल्यूम 22,500 वर गेली, shifted from top to bottom, परंतु OI इथे इन the मनी मध्ये 76% WTT. आलं लक्षात? तर म्हणजे या ठिकाणी चार्ट ऑफ ॲक्युरसी 1.0 मधील सिनेरिओ नंबर 9 आपल्याला सांगतो की भैया या ठिकाणी नो ट्रेड, ठीक आहे, not tradable. परत व्हॉल्यूम इथं शिफ्ट झाली. आता बघा रेजिस्टन्स WTB 22,600 इथे, सपोर्ट 22,600. जे मोठी रेंज होती, वाईल्ड रेंज होती, ती रेंज आता छोटी होताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, ओके, चलिए मग आता आपल्याला या ठिकाणी ट्रेंड लाईन करायचे आहे. पहिली trend line extension of support 22,550, extension of support 22,550. कुठे भैया 22,550? हे 22,550 एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ओके, EOS. पुढं पाहूयात रेजिस्टन्स, इथे WTB आहे ना, त्याचं डायव्हर्जन इमिडिएट, तो काय म्हणतो भैया ब्रेकआउट. ठीक आहे, ब्रेकआउट, ब्रेकआउट 22,651, एक डायव्हर्जन, हे आहे एक.